काय काय झालं? हं? काय हं? लाड करू ब्राउनी? हे बाळा, काय काय हं? कसं आहे पोरगी? गब्बस, सारखं थोडी असते इथे. काय डॉक्टरने लिहून दिलंय काय? सकाळ, दुपार, संध्याकाळ मालिश करून घेणे. आता गोळ्या खाल्ल्या का सारखंच करते तू मला. काय सारखं थोडी असतं बाळा. सकाळी झाले ना ब्राउनी? सकाळी झाली का नाही मसाज? परत असते का? एवढा हक्क दाखवते तू, माझं एखादं तरी काम कर. माझं काय काम करते तू?
आईचं काम वाढवायचं.
काय बाळा? बाबू.
लयच बोलू लागली.
कसले बोलते बघ ना, एवढे हक्क गाजवती. ब्राउनी, ए पोरी, काय झालं? अगं तसं नसतंय सारखं सारखं, ऐकत जा जरा. ए पोरी, मसाज करायची ना ब्राउनी? मसाज करायची ना? हां, <laughs> करू का मसाज? होय, करू? लाड करू तुझे ब्राउनी? हा म्हणते, मसाज करू? गब्बस, नाही करत, जा. तुझ्या आईला सांग की जा, कधीतरी ते ऐकून करून घेत जा मसाज. जा पळ. नाही ते करत नाही ना?
करते पण तिची तुमचीच लागते तिला मसाज.
नाही ना करत लाड? लाड करते का आई ब्राउनी? नाही करत म्हणते रे.
ब्राउनी.
अयो, इथून आवाज देते.
ब्राउनी,
<laughs>
तुझा आवाज आहे ना की मला पण मंजुळा.
बोलव बरं तिला.
ब्राउनी, ए ब्राउनी, कुठं आहे ग? काय करती?
<laughs> जा पळ.
काय करती?
बसली बसली नाही तर बाबाजवळ. सांग बरं ब्राउनी. येऊ. हां, परत एकदा.
ब्राउनी.
इथून काय बोलते? तिकडे जा की. जा पळ ब्राउनी.
ए बावन.
जा पळ जा. अयो, आवाज येते रे तुला पण. जा पळ तिच्याकडे, जा किचनमध्ये जा पळ. खाऊ आणलाय. हा? <laughs> खाऊ आणलाय, जा जा की मग. <laughs> खाऊ आणलाय त्यांचा आईने, खाऊ आणलाय, पळ.
धर बाबड्या, धर.
नाही का? तिला बाबापासून जायचंच नाही तिला. जपळ, खाऊ आणला तिने.
ब्राउनी.
जपळ. <laughs> अवघड का या पुरीच. हा ना, गप्पा तर लय मारते का बाळा तू? ब्राउनी नाही ना, एकांतात गप्पा लागतात, तसले हे नाही. ए पुरी, ब्राउनी. बरं मी काय म्हणतो, जा गोळ्या खाऊन घे, पळ जा. गोळ्या खाऊन घेते का? काय केले बघ आईने, जा किचनमध्ये जा, पळ जा बरं पळ. नाही का बरं? जा मदत कर आईला किचनमध्ये. नाही अयो, मानच हलवली बाबा डायरेक्ट. मसाज करू? बरं मसाज करतो, चल ये. बघा कारण बघा, काय नाही, इतका वेळ फक्त मला मस्का मारायचं, गप्पा मारायचं, एकच रिझन होतं. मुख्य प्राणी येतं यांना ना, यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, जरी बोलणं नाही कळलं तरी. असला खेळ आहे या पोरीचा. माझ्या लाडकी पोरगी, तिला माहिती एकमेव लाड करायचं ठिकाण म्हणजे बाबा. आणि खरं बघायला गेलं तर आहे ना, आईचा लाडका पोरगा असतो आणि बाबाची पोरगीच असती कायम, हे तर खरं आहे. ब्राउनी, ए पुरी, इथे ये. हा ये इथे, चल बस. हा हा बस बस, आता नको शिरकू, चल. काय आवाज काढतीन काय, चल बस खाली. हो हो <laughs> चल मसाज करतो तुझी, थांब आता कॅमेरा बंद करू, मसाज कर मसाज. हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, माझ्या लक्षात आहे. चला. हो ग, हो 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 हो, बस आहे लक्षात आहे माझ्या, साऱ्या गोष्टी असतात माझ्या, सकाळ दुपार संध्याकाळ आहे ना, तुमची सेवा करण्यासाठीच आहे मी, बाकी काही नाही. हो हो हो, बस बस, हा बस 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 खाली बस. हो ग, लाडकी पोरगी तू माझी. माय बापाचं माय लेकराचं संभाषण कसं आहे, कसं बोलती हे ग. हा मग सारं कळतंय तुला, कळतं ना तुला सारं ब्राउनी? हो हा, कळतं तिला सारं, सारं कळतं तिला, पोरगी हुशार असती. हो राजा, हो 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 हो, बस. कसं आहे, अवघड असतंय, मुक्या जीवाला एकदा जीव लावला ना ते पूर्ण हक्क गाजवतं आपल्यावरती. हळूहळू ग.